स्वामी भक्त हो, स्वामी समर्थांचा फोटो घरात कोणत्या दिवशी आणावा? आपण स्वामी सेवेकरी आहोत. प्रत्येक सेवेकऱ्याच्या मनात एक इच्छा असते की आपल्या घरात स्वामींचा फोटो असावा किंवा स्वामींची छान अशी एखादी मूर्ती असावी. तर फोटो किंवा मूर्ती आपण कोणत्या दिवशी घरात आणली पाहिजे किंवा फोटो नक्की कोणत्या दिशेला, कोणत्या भिंतीला लावला पाहिजे, हा प्रश्न प्रत्येक स्वामी भक्ताच्या मनात नक्कीच असतो. स्वामी सेवेकरांना स्वामींचा फोटो फोटो मूर्ती आणायचे तर असते, पण ते शुभ दिवस शोधत असतात. स्वामी भक्त हो, स्वामींची मूर्ती किंवा फोटो किंवा अन्य कोणत्याही देवी देवतांना घरी आणण्यासाठी कुठल्याच शुभ दिवसाची किंवा शुभ मुहूर्ताची आवश्यकता नसते. तुम्ही कोणत्याही दिवशी स्वामींची किंवा अन्य देवी देवतांची फोटो किंवा मूर्ती घरात आणू शकताय. पण स्वामी समर्थांचा आवडता दिवस हा गुरुवार आहे. गुरुवारची आपण विशेष सेवासुद्धा करत असतो. केंद्रात, मठात या दिवशी या दिवशी मोठे कार्यक्रम होत असतात. गुरुवारी विशेष नैवेद्यसुद्धा स्वामींना दाखवला जातो. गुरुवार हा आपल्या गुरूंचा दिवस मानला जातो. प्रत्येक स्वामी भक्ताचा हा आवडता दिवस आहे. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी तुम्ही स्वामी समर्थांचा फोटो घरात आणू शकताय किंवा मूर्तीही आणू शकताय. आता प्रश्न असा पण आहे की फोटो किंवा मूर्ती कुठे ठेवावी? तर मूर्तीचे सांगायचे झाले तर मूर्ती आपण देवघरातच ठेवली पाहिजे, कारण स्वामी आपले गुरु, आपली आई आहे, त्यांची आपल्याला सेवा करायची आहे. त्यांना शोकेसमध्ये शोची वस्तू म्हणून ठेवायची नसते. आता एक नवीन फॅशन निघलेली आहे पहा, की स्वामी झाडाखाली बसलेले आहेत, अशा मूर्त्या आता मार्केटमध्ये आलेल्या आहेत. तर तुम्ही असे आवश्यक आणा, म्हणजे तुमची आवड आहे तुम्ही नक्की आणा, तुम्हाला ते पटत असेल तुम्ही आणा, झाडाबरोबर स्वामींना आणा, पण देवघराच्या बाजूला त्यांना नक्की ठेवा, त्यांची रोज तिथे पूजा अर्चा करा. जर कोणाकडे आहे ना, मी आता सांगितले त्या प्रकारे झाडाखाली बसलेली स्वामींची मूर्ती असेल ना, तर प्लीज राग मानू नका, कारण माझं सांगण्याचा हेतू काय आहे, आता काय झालेलं आहे, झाड आहे, आपल्याकडे एवढी जागा अवेलेबल नसते की मंदिराच्या साईडला म्हणजे देवघराच्या साईडला आपण ते झाड आणि स्वामी असं ठेवू शकेल. असं ज्यांना शक्य असेल त्यांनी प्लीज तसं करा, आणि ज्यांना शक्य नसेल ना तर त्यांनी एक गोष्ट लक्षात घ्या की तुमचं जिथे देवघर असेल ना डायरेक्टली त्याच्यासमोर म्हणजे समोरच्या भिंतीला आपलं देवघर आणि त्याच्या समोरच्या भिंतीला लगेचच स्वामींचा असं झाडाखाली बसलेली मूर्ती अशी ठेवू नका, हे योग्य नसते. तर तुम्ही आहे ना त्या मूर्तीला पण रोजची रोज अभिषेक केलेला पाहिजे. मूर्ती केव्हाही तशी ठेवायची नसते. तीन इंचापर्यंतच्या मूर्तीला आपण फक्त पाण्याने स्वच्छ धुतले तरीही चालते, पण तीन इंचापेक्षा जास्त मोठी मूर्ती कुठल्याही देवी देवतांची सुद्धा त्यांना रोज अभिषेक करावाच लागतो नित्यनियमाने. हे नियम तुम्हाला कटाक्षाने पाळले पाहिजेत, कारण हे जे मी काही सांगते ना हे तुमच्या भल्यासाठीच आहे. आता फोटो कुठे ठेवायचा, तर फोटोसुद्धा तुम्ही देवघरात ठेवू शकता किंवा लावू शकता.
परंतु तुम्हाला जर तो फोटो तुमच्या हॉलमध्ये लावायचा असेल तर तुम्ही हॉलमध्ये सुद्धा लावू शकता. तर पूर्व दिशेच्या भिंतीला किंवा पश्चिम दिशेच्या भिंतीला हा फोटो लावायचा असतो. पण फोटो लावताना आहे ना एक गोष्ट अजून लक्षात घ्या, कोणत्याही देवी देवतांचा, स्वामी समर्थांचाच नाही, कोणत्याही देवी देवतांचा फोटो आहे ना फक्त खिळा ठोकून टांगता ठेवायचा नाही. तुम्ही आहे ना त्यासाठी एखादी फळी किंवा काचेची प्लेटसुद्धा भिंतीला लावून घेऊ शकताय आणि त्यावरती हा फोटो उभा करा. फक्त फोटो टांगते नसावेत. आणि स्वामींची मूर्ती जर मोठी असेल तर त्याच्यावरती आहे ना नित्य नियमाने आवर्जून तुम्ही कितीही कामात असाल, तुम्ही कितीही गडबडीत असाल, तुमच्या घरात जशी मूर्ती असेल स्वामींची तर नित्य नियमाने त्याच्यावरती आहे ना अभिषेक करा. अभिषेक हा पंचामृतानेच करावा असं काही नाही, तुम्ही पाण्याने सुद्धा अभिषेक करू शकताय किंवा दुधानेही अभिषेक रोजची रोज करू शकताय. फक्त गुरुवारी आहे ना आठवड्यातून एकदा तरी गुरुवारचा दिवस निवडून तुम्ही आहे ना पंचामृताने अभिषेक करण्याचा नक्की प्रयत्न करा, तो पण शक्य असेल तर. पण महिन्यातून एकदा तरी तुम्ही पंचामृताने अभिषेक आवर्जून करावा स्वामींच्या मूर्तीवरती. तर चलात मग, तुम्हाला माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि चॅनलवरती नवीनच आलेला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये जर कोणाकडे अशी मूर्ती असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्यांना पण ही माहिती पोहोचेल. चलात मग, झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सर्वांना.